नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या APB Sangola live या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा APB Sangola live.
नमस्कार, APB live मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत. सांगोला विधानसभा मतदारसंघातील 38 ट्रान्सफॉर्मरसाठी 2.5 कोटींचा निधी मंजूर अशी माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. जिल्हा नियोजन समितीच्या आमदारांच्या कोट्यातून निधी मंजूर. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीपंपाला पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलेल्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समितीमधून 38 नवीन व अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरसाठी 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. विजेसाठी निधी मंजूर झाल्यामुळे शेतीसाठी विजेची कटकट कमी होऊन शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा होणार आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी राज्यस्तरावर केलेल्या प्रयत्नातून विधानसभा मतदारसंघातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर झाला असतानाच आता शेतकऱ्यांना पुरेशा दाबाने वीज पुरवठा व्हावा म्हणून 38 ट्रान्सफॉर्मरसाठी 2.5 कोटींचा निधी मंजूर केला आहे. सामान्य विकास व पद्धती सुधारण्यासाठी महाराष्ट्र वीज वितरण मंडळ या अनुदानातून 2 कोटी 50 लाख रुपयांचा निधी जिल्हा नियोजन समितीकडून सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांना मिळाला आहे. या निधीतून आमदार शहाजीबापू पाटील यांनी खालील 38 नवीन ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविण्याचे सुचविले आहे. चिकमहूद मुळेवस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, टिंगरे वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, जुनोनी ढोले वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, कडलास येथे महेश लेंडवे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, किडेबिसरी कल्याणनगर येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, तिप्पेहळी चोपदार वस्ती येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, महूद बुद्रुक प्रभाकर नामदेव मेटकरी शेत गोडसे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, जुजारपूर कड्याचा मळा बाबासाहेब वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, वासुद प्रज्ञा चंदनशिळे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, नरळेवाडी वाकी पाणी पुरवठा विहिरीजवळ पाणी पुरवठ्यासाठी पाणी पुरवठा स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर बसविणे, खारवटवाडी स्टॉप येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, पाचेगाव खुर्द गायकवाड वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, शिवणे खरातवाडी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, सोनके तालुका पंढरपूर महानवर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, खवासपूर नामदेव सर्जेराव भोसले गट नंबर 874 येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, लक्ष्मीनगर सोमनाथ नरळे नरळे वस्ती येथे 25 kV नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे, नाझरा बनसोडेवाडी शाळा डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, सांगोला देशमुख वस्ती डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, बलवडी शिंदे शेख वस्ती येथे अर्जुन शिंदे यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे, महूद बुद्रुक बापूसाहेब पवार वस्ती येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसविणे. आलेगाव वाघमोळेवाडी येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसविणे. अकोला खटकाळे मळा नंबर 1 वर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे. कटफळ ठेंगील वस्ती केवडा येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे. खिलारवाडी खांडेकर वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे. वाकी गवळी डीपीवर ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे. हलदहिवडी खजिने डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसविणे. सांगोला मिरज रोड सह्याद्री डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. गारडी तालुका पंढरपूर गट नंबर 374/2 शर्व ॲग्रोटेक येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. घेरडी डवरी डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. वाकी घेरडी तानाजी लवटे डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. भंडी शेगाव तालुका पंढरपूर विलास ज्ञानोबा यलमार डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. भाळवणी तालुका पंढरपूर खंडोबा मंदिर डीपी येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. केसकरवाडी तालुका पंढरपूर निकम डीपी रावसाहेब महादेव निकम यांच्या शेतात ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. खेड भाळवणी तालुका पंढरपूर रेणुका नगर येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे. शेळवे तालुका पंढरपूर दत्तनगर येथे नवीन ट्रान्सफॉर्मर बसवणे. उपरी तालुका पंढरपूर रामोशी वस्ती येथे ॲडिशनल ट्रान्सफॉर्मर बसवणे. पळशी तालुका पंढरपूर मधुकर कुंडलिक महानवर पळशी फाटा 3 फेज ट्रान्सफॉर्मर बसवणे. सांगोला अनिरुद्ध पुजारी माळा येथे नवीन भगीरथ ट्रान्सफॉर्मर बसवणे. ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा प्रयत्न करू नये, आमदार शहाजीबापू पाटील यांनी असे सांगितले. सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडे 38 ट्रान्सफॉर्मरसाठी निधी देण्याची मागणी केली होती. यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून आमदारांच्या कोट्यातून 2.5 कोटी रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. या ट्रान्सफॉर्मरच्या निधीचे श्रेय चोरण्याचा कोणत्याही नेत्याने प्रयत्न करून जनतेची दिशाभूल करू नये, असा सल्ला आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिला आहे. जय हिंद.